शेअर मार्केटमधून जादा परताव्याचा आमिष दाखवत सव्वा कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या सहा जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी चौघा जणांना अटक करण्यात आली आहे, तर दोघे जण फरारी आहेत. या चौघांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शेअर मार्केट किंवा क्रिप्टो करन्सीमधून पैसे मिळवून देतो असं सांगून आजवर फसवणुकीच्या अनेक घटना घडल्या आहेत, पण तरीही माणसं शहाणी होत नाहीत. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या Bright Bull Trading and Investment कंपनीमध्ये शेअर मार्केटबाबत ट्रेनिंग देण्याची जाहिरात केली जात होती. वाकरे इथले आकाश शिवाजी कांबळे, सुभाष शिवाजी कांबळे, शिवाजी पांडुरंग कांबळे, वळिवडे इथले सयाजी जिन्नाप्पा भोसले, रोहन जिन्नाप्पा भोसले, शिवाजी जिन्नाप्पा भोसले या सहा जणांनी या कंपनीतून भरपूर पैसे कमवल्याची बतावणी करण्यात आली. शिवाय ट्रेनिंगसाठी आलेल्या लोकांना महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, परदेशात सहल असं आमिष दाखवण्यात आलं. त्यानंतर Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहतीमधील रवींद्र यशवंत कामत यांनी स्वतःकडील आणि कुटुंबियांचे एक कोटी बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपये या कंपनीत गुंतवले. पण जून दोन हजार बावीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत कोणताही परतावा मिळाला नाही. वारंवार विचारणा करूनही पैसे मिळत नसल्यानं फसवणूक झाल्याचं गुंतवणूकदारांच्या लक्षात आलं. त्यानंतर वाकरे इथले आकाश कांबळे, सुभाष कांबळे, शिवाजी कांबळे, वळिवडे इथले सयाजी भोसले, रोहन भोसले आणि शिवाजी भोसले या सहा जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी या प्रकरणी चौघांना अटक केली आहे. आज न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आकाश कांबळे आणि शिवाजी कांबळे सध्या फरार आहेत, पण लवकरच पोलीस त्यांना ताब्यात घेतील असा दावा उपनिरीक्षक विनायक झिंजुरके यांनी केलाय.
अ, माझी एक कोटी तीन लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे.
हॅलो.
उदगावमध्ये ब्राईट बुल ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट नावाची कंपनी होती.
हां, बोला की.
अ, त्यामध्ये सयाजी भोसले, आकाश कांबळे अ, आणि रोहन भोसले अशांनी इतर सहकारी कंपनी चालवत होते आणि आतापर्यंत माझ्याकडून त्यांनी पर्सनल लोन काढून एक कोटी तीन लाख रुपये घेतलेले आहेत आणि त्याचा थोडासाच परतावा दिलेला आहे काही महिने.
हां. हां.